नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये विजयी उमेदवाराचं प्रभावी भाषण निवेदक विठ्ठल पवार या यूट्यूब चॅनलवर माझ्या सर्व बांधवांना, ज्येष्ठ नागरिकांना आणि माता भगिनींना, युवक वर्गाला आणि उपस्थित सर्व मान्यवरांना माझा सस्नेह नमस्कार. आज तुम्ही मला जो अमूल्य कौल दिला, जो विश्वास माझ्यावरती दाखवला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करत आहे. हा विजय माझा वैयक्तिक नाही, तर हा विजय आपल्या सर्वांचा, आपल्या गटाचा, आपल्या गणाचा, त्यातील प्रत्येक गावांचा आणि आपल्या भागाचा हा विजय आहे. होय, हा विजय आपल्या जनशक्तीचा आहे. या निवडणुकीत ज्या सर्व मतदारांनी आपला मतदानाचा पवित्र हक्क बजावला, प्रत्येक मतदारांचं मी मनापासून आभार मानतो. तुमच्या विश्वासामुळंच आज मी तुमच्या समोर उभा आहे. या निवडणुकीत माझ्या विरुद्ध लढलेल्या सर्व उमेदवारांचाही मी आदर व सन्मान करतो. त्यांनीही लोकशाही प्रक्रियेमध्ये सहभाग घेतला. आता निवडणूक संपली आहे. आता राजकारण बाजूला ठेवून आपल्या गावांच्या, गटाच्या, गणाच्या विकासासाठी सर्वांनी एकत्र येण्याची वेळ आहे. या विजयामागे माझ्या पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बूथ प्रमुख आणि प्रचारात रात्रंदिवस ज्यांनी मेहनत घेतली ते सर्व माझे सहकारी आणि पडद्यामागं काम करणारे आपण सर्वजण आहात. त्यांच्या कष्टाशिवाय हा विजय शक्य नव्हता. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचा ऋणी आहे. शांततेत आणि लोकशाही मार्गाने निवडणूक पार पाडल्याबद्दल निवडणूक प्रशासन, अधिकारी, कर्मचारी आणि पोलीस यंत्रणेचे देखील मी आभार मानतो. मित्रांनो, प्रचाराच्या काळात मी तुम्हाला काही शब्द दिले आहेत. ते शब्द केवळ भाषणापुरतं ठेवणार नाही, तर ते कामातून पूर्ण करून दाखवण्याचा माझा निर्धार आणि संकल्प आहे. रस्ते, पाणी, आरोग्य, शिक्षण, शेती, युवक व महिला विकास या सगळ्या विषयांवरती प्रामाणिकपणे काम करण्याची माझी तयारी आहे. या निमित्तानं आपल्याला स्पष्ट सांगू इच्छितो की मी निवडून आलो असलो तरी माझे दार सर्वसामान्य माणसासाठी नेहमी उघडं राहील. कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही विचाराचा माणूस असो, त्याची अडचण ऐकून घेणं, त्याची समस्या सोडवणं ही माझी पहिली जबाबदारी आहे. मी पक्षाचा कार्यकर्ता आहे. पक्षाशी मी निष्ठा ठेवीन, पण काम करताना पक्षभेद न ठेवता सर्वांना समान न्याय देण्याचा प्रयत्न मी करणार आहे. या यशामागे माझ्या आईवडिलांचे, कुटुंबाचे, मार्गदर्शकांचं आणि देवाचा आशीर्वाद आहे. त्यांचं स्मरण मी कृतज्ञतेने करतो. शेवटी एवढंच सांगतो की हा विजय माझ्यासाठी सन्मान नाही, तर मोठी जबाबदारी आहे. तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि आपल्या भागाच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करीन. चला, मतभेद विसरून आपल्या गावासाठी, गणासाठी, गटासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन पुढे जाऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.